माझ्या मम्मीला जाऊन किती वर्ष झाले मला नाही आठवत, फक्त तो काळा दिवस मला आठवतो ज्या दिवशी मम्मी सोडून गेली आम्हाला. लहान होते, लहान म्हणजे 15 वर्षाचे होते, माझ्यापेक्षा पण 3 वर्षानं माझा भाऊ लहान. हां, आता रडायला थोडं कमी येतो कारण का सगळेजण आपापल्या आयुष्यात पुढं गेलेले आहे. पण एक मात्र आहे की आईची जागा कोणीच घेऊ शकत नाही. आणि सगळ्यात मोठी गोष्ट आहे स्वामी तिन्ही जगांचा आई विना भिकारी. हे लहानपणी मी म्हण शाळेमध्ये वाचलेली होती कवितेतनं, हे ते ती म्हण माझ्या <laughs> हृदयात ना लय कोरलेलीच आहे आणि खरंच आहे, स्वामी तिन्ही जगांचा आई विना भिकारी. आता आज का मी बोलते, आता पितृपक्ष पंधरवडा चालू आहे, सगळ्यांच्याच घरी आपापल्या माणसांना म्हणजे देवाघरी गेले त्यांचा नैवेद्य देणं चालू आहे. काल होती अयोनवमी, म्हणजे सुहागन स्त्रिया होत्या त्यांच्यासाठी, तेच माझ्या मम्मीचं आज म्हणजे होतं काल, तिच्यासाठी नैवेद्य अयोनवमी वगैरे माझी भाऊजं करणार होती जेव्हापासून तिचं लग्न झालं. सकाळपासून माझी गडबड होती कारण का मी कधीच टाईमावर पोहोचू शकत नाही. लग्न झालं म्हणजे सगळ्यांच्याच मागं संसार लागतो. मला दक्षला शाळेत सोडायचं होतं, पण माझं पिल्लू माझं ऑपरेशन झाल्यापासून एवढं मोठं झालं आहे की मग तो बोलतो आहे मी तुला जायचं आहे ना, तू आवर, मी पटकन माझं ताट घासतो. त्यानं अभ्यास केला फटाफट, कपडे घातले शाळेचे आणि जेवलेलं ताटसुद्धा घासून ठेवलं. भारी वाटलं का, कारण का माझी मम्मी जाताना माझ्या मम्मीच्या डोक्यात हेच शेवटपर्यंत तिच्या भावांना म्हणजे माझ्या मामांना ती हेच सांगत राहिली, माझ्या मुलांची काळजी घ्या, माझ्या नीलमची काळजी घ्या, हे तिचे शेवटचे शब्द होते. आणि ह्याला करताना बघून खरंच आपली मुलं ना आपल्या पायावरती उभा राहिली पाहिजेत. आपण गेल्यानंतर कोण घेणार त्यांची काळजी, त्यांची स्वतःची स्वतः घेतली पाहिजे. मी खूप पटकन आवरलं, सगळी घरातली कामं आवरली, तिकडं नैवेद्य दाखवून झालेला होता, 12च्या आत नैवेद्य दाखवायचा असतो, पण मला घरातून सगळं आवरता दक्ष शाळेत घालवता घालवता 1:30 वाजले. मी मम्मीसाठी बांगड्या घेतल्या, माहीत नाही काय घेतल्या, बस सहज मनात विचार आला म्हणून मी घेतल्या. आज असं वाटत होतं मला रडता येईना झाले म्हणून आभाळ रडत आहे, पाऊस रडत आहे, माझ्या जागेवर आकाशाच्या डोळ्यातून पाणी येत आहे असंच मला वाटत होतं. पूर्ण घरातून निघाल्यापासून एवढा जोरदार पाऊस होता ना, रिक्षातून दोन्ही साईडनं पाऊस लागत होता. आणि रिक्षावाले काका बोलले पण तुम्ही एवढी गडबड का करताय, तुम्हाला पितृपक्षासाठी जायचं आहे का? आता त्यांना काय सांगणार? मी म्हटलं हां जायचं आहे. घरी आले, नैवेद्य दाखवून झालेला होता, भाऊजनं सर्व काही केलेलं होतं. तिला विचारलं नैवेद्य शिवला का, ती बोलली थोडं काय माहीत थोडा वेळ नाही शिवला, त्याच्यानंतर शिवला, काहीतरी राहिलं असेल मम्मीच्या मनात. मला पहिल्यांदा गेलं गेलं मी फोटोच्या डोळ्यात कधीच म्हणजे मम्मीचा जो फोटो आहे ना डोळ्यात डोळे घालून कधीच बघत नाही. हां, पहिले स्टार्टिंगचे काही वर्ष एवढे अवघड गेले की प्रत्येक क्षणाक्षणाला मम्मीची आठवण यायची, मी रडत बसायची. देवाकडे ही एकच इच्छा मागायची आणि अजून पण ती इच्छा आहे. देवानं जर मला बोलले ना नीलम तुझी काय इच्छा आहे शेवटची, तर मला एकच इच्छा असेल की मला मम्मीला ना कडकडून अशी मिठी मारायची आहे. मी खूप रडायची, देवा मला 1 मिनटं दे, मला मम्मीला फक्त अशी कडकडून मिठी मारू दे.
आणि ती इच्छा अजूनपर्यंत पूर्ण नाही झाली. मम्मीला एवढंच सांगायचं आहे की मम्मी, मी आणि माझा भाऊ आम्ही आमच्या आयुष्यात खूप सुखी आहोत. हां, आमची मम्मी असते ना, आमचं आयुष्य काहीतरी वेगळं असतं. आम्ही आमच्या आयुष्यात यशस्वी झालो असतो. अजून पण आहे, तिच्या आशीर्वादानंच आहे. माझ्या भावाचा संसार चांगला चालला आहे, माझा संसार चांगला चालला आहे. माझा भाऊ गेल्यावर मी बघितलं तर थोडा आजारी होता, म्हणून त्याने आज नैवेद्य पण दाखवायचं होतं आणि हे पण करायचं होतं, म्हणून त्याने सुट्टी पण घेतलेली होती. त्याची तब्येत ठीक नव्हती. पण मग मम्मी आम्हा दोघांना बघून नक्कीच खुश असणार. आणि तिला बोललंसुद्धा की आमची काळजी करू नको, आम्ही खुश आहोत म्हणून. भाऊजनं जसा म्हणजे मला ती मम्मीच्या जागेवर बोलतात ना, ज्या सुहासन स्त्रिया असतात त्यांचं एक सुहासनीला जेवायला घालावं, तर दरवर्षीप्रमाणे ह्या वर्षीसुद्धा तेच झालं. तिने जेवायला वगैरे बोलवलेलं होतं. मागच्या आठवड्यात माझे पप्पा पंढरपूर आणि तुळजापूर, अक्कलकोट जाऊन आले ना, तोच तिनं सगळा प्रसाद वगैरे मला बांधून देत होती. बोलतात आईची जागा कोणी घेऊ शकत नाही आहे, पण निदान भाऊजामुळे माझं माहेर तरी आहे. जशी आपण माहेरवरून येताना आई कशी सगळं सामान बांधून ठेवते, मला आता रडायला येते, देते बांधून, तसं तिनं पप्पानी काय काय भाज्या आणलेल्या, कडधान्य, पावटा वगैरे आणलेला, असं सगळं तिनं थोडं थोडं बांधून दिलं. चांगलं वाटलं. तिनं सर्व काय बांधून दिलं. पप्पा नैवेद्य वगैरे दाखवल्यानंतर रिक्षावरती गेलेले होते. घरातून निघताना परत तिने माझी ओटी भरली, जसं सुहासिनीला केलं जातं तिनं सर्व काही केलं. हा, आम्ही आता आयुष्यात पुढं गेलेलो आहोत, स्ट्रॉंग झालेलो आहोत. आता पहिल्यासारखं एवढं रडायला येत नाही, पण आठवण येते हो. मम्मी होती शेवटी, आठवण तर येणारच ना. जेव्हा खूप कमजोर होतं ना, जेव्हा एक क्षण आपल्या आयुष्यात येतो, जेव्हा आपण थकतो, तेव्हा ना आईची आठवण येते. आणि मला अजून येते. मला वाटते मी म्हातारी झाली तरी मला माझ्या मम्मीची आठवण येईल, येतच राहणार. शेवटी आई होती. खूप कमी वर्ष तिच्यासोबत काढलेले आहेत मी. आता तिच्या काही काही आठवणी पुसट पण होत चाललेल्या आहेत, पण ह्यो माणूस आहे ना माझ्या आयुष्यात, म्हणून मी खुश आहे. खूप हसवतात. <laughs> माझी भाऊज आम्हाला बाहेर सोडायला आले. म्हणलं घरी बसले तर रडत बसेल, म्हणून पटकन घरी आल्यानंतर फ्रेश झाले, जिमला गेले. गेलं पाहिजे. मी रडत बसले तर माझा मुलगा माझ्या चेहऱ्याकडे बघत बसतो की मी काय झालं म्हणून, मग कारभारी नाराज होतात. बाहेर गेले थोडंसं, घरी आल्यानंतर फ्रेश झाल्यानंतर थोडी बाहेर गेले, जिमला गेले, मैत्रिणींबरोबर थोडे बोलले, पण डोक्यात तेच विचार, मम्मीच्या आठवणी येतच होत्या. जसं जसं पितृपक्ष जवळ येतं ना, आयोनवमी, तशी मम्मीची आठवण आहे ना खूप वाढत जाते. पण आता ठीक आहे मी.